नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. सरस्वती ग्रामीण शिक्षण संस्था बोडखा पाई द्वारा संचालित सरस्वती विद्यालय धोंडगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. सरस्वती ग्रामीण शिक्षण संस्था बोडखा पाई द्वारा संचालित सरस्वती विद्यालय धोंडगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा येथे खालील नमूद केलेल्या शिक्षण सेवक वर्ग नववा दहावा या अनुदानित पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे मुलाखतीसह. तर ही जाहिरात मित्रांनो मुलाखतीसह आहे, म्हणजेच विथ इंटरव्ह्यूची जाहिरात आहे आणि संस्थेचे नाव दिले आहे सरस्वती ग्रामीण सॉरी सरस्वती ग्रामीण शिक्षण संस्था बोडका पाईकमारीद्वारा संचालित. विद्यालयाचे नाव सरस्वती विद्यालय धोंडगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard nine to ten. Graduate teacher म्हणजेच पदवीधर शिक्षकाचे पद या ठिकाणी भरल्या जाणार आहे वर्ग नववी ते दहावीकरिता. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay G T nine to ten eighteen thousand, अठरा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय लँग्वेज इंग्लिश, भाषा विषय आहे इंग्रजी. त्यानंतर आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन बी ए. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन बी एड आणि एकूण पदे एक एक जागा आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील, विजा एक पद, एकूण एक जागा किंवा एक पद. महत्त्वाची सूचना एक, वरील पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक आहे. दोन, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी आय टी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे या वे संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. तीन, शिक्षणसेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. मागे जाहिरातीमध्ये पवित्र पोर्टल किंवा पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा टू ज्या सूचना पाहिल्या होत्या, त्याच सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सरस्वती ग्रामीण शिक्षण संस्था, बोडखा पाईकमारी, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. संपर्क क्रमांक आहे nine one three zero four six one six double four. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, सरस्वती विद्यालय, धोंडगाव. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचे नाव श्री राजीव युवक विकास शिक्षण संस्था, केळकरवाडी, वर्धा. श्री राजीव युवक विकास शिक्षण संस्था, केळकरवाडी, वर्धा या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्री राजीव युवक विकास शिक्षण संस्था, केळकरवाडी, वर्धा. या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली दिलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे, अशा नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी. पद under graduate teacher, standard one to four किंवा वन टू फाईव्ह. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay U G T under graduate teacher सोळा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय ऑल सब्जेक्ट, सर्व विषयाकरता. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C standard twelfth, बारावी. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma, T E T oblique C T E T, T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर एकूण पदे एक जागा, category S C, schedule caste, अनुसूचित जाती. इन्फॉर्मेशन सूचना, समांतर आरक्षण व्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील. अनुसूचित जाती एस सी एक जागा, शेड्यूल कास्टसाठी एक जागा दिलेली आहे. महत्त्वाची सूचना एक, वरील सर्व पदांसाठी सेवक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. दोन, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी आय टी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे, H double T P S colon double slash T I T दोन हजार बावीस महा टीचर सॉरी दोन हजार बावीस dot Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. तीन, सदर शिक्षक सेवक भरतीकरिता किंवा शिक्षण सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीची सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक, पहिला संपर्क क्रमांक nine eight triple two one nine three eight three, दुसरा संपर्क क्रमांक seven zero five seven two eight three eight one two. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री राजीव युवक विकास शिक्षण संस्था, केळकरवाडी, वर्धा, तालुका जिल्हा वर्धा. जाहिरात क्रमांक तीन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. The Rural Education Society, Nagpur, register number F oblique चारशे सहासष्ट एन संस्थेचा कोड दिला आहे. प्रसिद्धी दिनांक आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. The Rural Education Society, Nagpur, register number दिला आहे, द्वारा संचालित हरिहर विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, पारशिवनी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथे खालीलप्रमाणे नमूद केलेल्या पूर्व माध्यमिक व माध्यमिक विभागाकरिता शिक्षणसेवक या अनुदानित पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी. त्यापूर्वी वरती पहा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी दिला आहे या तक्त्यात. मान्य दिनांक आहे बारा दोन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher standard six to eight, पदवीधर शिक्षकाची जागा आहे. वर्ग सहावी ते आठवी, इयत्ता सहावी ते आठवी. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay G T six to eight, सोळा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation, T E T oblique C T E T, T E T paper two maths science oblique C T E T paper two maths science उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद graduate teacher standard nine to ten, नववी दहावीकरिता हे पद आहे. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay G T nine to ten eighteen thousand, अठरा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. ग्रॅज्युएट टीचर इयत्ता नववी ते दहावीकरिता. अनुदान प्रकार एडेड, विषय लँग्वेज मराठी, भाषा मराठीसाठी आहे जागा. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एकूण पदे एक. अशा एकूण टोटल दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना समांतर आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील एस सी बी सी महिला एक पद. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील भ ज ड एक पद. म्हणजेच या ठिकाणी एस सी बी सी महिला एक पद, समांतर आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील, यामध्ये एस सी बी सीमधून एक जागा भरल्या जाणार आहे महिलाकरिता आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील दिला आहे भजड एक पद. टीप: वरील रिक्त पदाच्या आरक्षणामधून रिक्त पदे भरण्यात येईल. महत्त्वाची सूचना, या सूचना मागील दोन जाहिरातीमध्ये आपण पाहिलेल्या आहे, त्याच सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. श्री लोहकरे, सचिव, the rural education society, Nagpur.